Hingoli जिल्ह्यात तेरा हजार नऊशे छप्पन्न कॅन्सर संशयित असल्याचे आढळून आले आहेत. जिल्ह्यात संजीवनी अभियानांतर्गत जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत तीन लाख महिलेचे सर्वेक्षण करण्यात आले. या सर्वेक्षणातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे की या महिलांना नेमका कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे. या संदर्भातील पुढील तपासणी करून या महिलेवर उपचार केला जाणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेमध्ये गर्भपिशवीचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर आणि तोंडाचा कॅन्सर हे तीन प्रकारचे कॅन्सर आढळून येतात. त्यानुसार हे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे. तेरा हजार नऊशे छप्पन्न संशयित महिलांच्या लवकरच तपासण्या केल्या जाणार असून कॅन्सर झालेल्या महिलांवर लवकरच उपचार सुद्धा केले जाणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. जिल्ह्यातील महिलांमध्ये कॅन्सरची काही लक्षणे असतील तर त्याचे निदान करण्यासाठी आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त संजीवनी अभियानाअंतर्गत तब्बल तीन लाख महिलांची आशा सेविकांच्या मार्फत सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणानुसार तेरा हजार नऊशे छप्पन्न महिलांना संबंधित लक्षणे आढळून आली आहेत. त्यामुळे आता त्या महिलांच्या तपासण्या केल्या जाणार आहेत.